नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, देशातील निवडणूक लोकसभेची संपली, सरकार स्थापन झालं, आता अधिवेशन सुरू आहे. विरोधकांचा जो काही सरकारच्या प्रती कामकाजाच्या बाबतीत ज्या गोष्टी घडायला पाहिजे त्या घडताना आपण दिसत नाही आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता दोन अडीच महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि हे सरकार येऊनसुद्धा जवळजवळ सव्वा दोन वर्ष झालेली आहेत आणि विधानसभेच्या निवडणुका अगदी कधीही लागू शकतात. त्यामुळं हे जे काही बजेट अधिवेशन आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, महाराष्ट्राचं हे शेवटचं अधिवेशन आहे आणि यामध्ये जे काही सत्ताधारी असतात त्या सत्ताधारी पक्षाकडून जे काही बजेट सादर केलं जातं, शेवटचं बदर बजेट सादर करायचं आहे त्यांना अगदी महिना दोन महिन्यामध्ये जनतेमध्ये निवडणुकीला सामोरं जायचे. मग अनेक तरतुदी पहिल्या बजेटमध्ये केलेल्या असतात. विरोधकांना काही गोष्टी आवडल्या नाही की नाही आवडल्या यापेक्षा जनतेला सरकार काय देते हे महत्त्वाचे. आता या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये अनेक असे जे काही सरकारने घोषणा केल्या असतील, शेतकऱ्यांच्या वीज पंपांचं किंवा मोटारीचं बिल जे पूर्णपणे माफ करण्यात आले किंवा जे लाडली बहीण जी मध्य प्रदेशामध्ये जी योजना सक्सेस झाली त्याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने सुद्धा ही लाडकी बहीण योजना आणली आणि एकवीस वर्ष ते साठ वय वर्ष या लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतील अशा प्रकारची घोषणासुद्धा सरकारने, महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. आता वित्तमंत्री महाराष्ट्राचे अजितदादा पवार आहे. खरं तर सरकारने अनेक घोषणा केल्या, अनेक प्रकारच्या चांगल्या लोक उपयोगी घोषणा केल्या. या सगळ्या घोषणा करताना सरकारने यावर तरतूद केल्याशिवाय तर ही गोष्ट करता येत नाही. आता तुमचं महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी, महायुती हे तीन तीन पक्ष आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला मोठ्या प्रमाणामध्ये इथं पराभवाला सामोरं जावं लागले. एक्केचाळीस खासदार महायुतीचे होते, ते आता सतराचे महाविकास आघाडीचे जास्तीचे खासदार इथं निवडून आले. आता विरोधकांची ताकद महाराष्ट्रात सुद्धा लोकसभेमध्ये वाढली. आता विरोधकांना असं वाटतंय की महाराष्ट्र सरकार सुद्धा इथं रिपीट होणार नाही. ज्या पद्धतीने मोदी सरकारला स्वतःचं असं बहुमत दोनशे बहात्तरचा आकडा गाठता आला नाही, त्या तरी पण त्यांनी एन डी एचं मिळून सरकार बनवलं. पण महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या या महाविकास आघाडीतल्या नेत्यांना असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांच्या या सगळ्या खासदारकीच्या किंवा अठ्ठेचाळीस जागांवर जे काही मतदान झाले याच्यामध्ये जवळजवळ एकशे पंच्याऐंशी जागांवर महाविकास आघाडीचा विजय झाला आणि यांचं बाकी दोन एकशे तेवीस काहीतरी जागांवर महायुतीचा विजय झाला आहे. मग आता आपल्याला बहुमताचा आकडा एकशे पंचेचाळीस आमदारांचा लागतो. आता शरद पवारांचं असं म्हणणं आहे की आमचं सरकार आता येणार आहे, आम्ही महाराष्ट्र सरकारला बाकी घालवणार आहे. उद्धव ठाकरेंना पण तेच वाटते. आता लोकसभेच्या या मतदानाच्या आकडेवारीवरून आपल्याला पण असं वाटतंय की महायुती शंभर टक्के इथं कमी पडलेली आहे आणि आज जर मतदान झालं किंवा लोकसभेबरोबर जर महाराष्ट्रामध्ये विधानसभा झाली असती तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं असतं. हे तर काही वेगळ्या कोणी ज्योतिषाने सांगण्याची गरज नाही. पण ज्या पद्धतीनं अर्थसंकल्पीय भाषणावर किंवा ज्या काही तरतुदींवर शरद पवार असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, आपल्या या सगळ्या बाईटमध्ये किंवा टीकात्मक या सगळ्या गोष्टीमध्ये सांगताना आपण पाहिलंय की शरद पवारांचं असं म्हणणं आहे की तुमच्या खिशामध्ये सत्तर रुपये आणि मग तुम्ही शंभर रुपये खर्च कसा करू शकतात. खरं तर पवार साहेब या महाराष्ट्रात नव्हे तर देशात सुद्धा ज्येष्ठ नेते, दोन तीन वेळा ते केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री म्हणून राहिलेले, महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्यांनी चार वेळा मुख्यमंत्री पद भूषवले. तो वेगळा प्रश्न आहे की त्यांना एकदाही पाच वर्षाचं पूर्ण कार्यकाल पूर्ण करता आला नाही, ते त्यांचं अपयश आहे. आणि राष्ट्रवादी जेव्हा त्यांनी काँग्रेसपासून वेगळी केली तेव्हा त्यांना स्वतःचं मुख्यमंत्री पदसुद्धा राष्ट्रवादीला कधी मिळालं नाही, हे तर त्यांचं अजून एक अपयश आहे. पण ज्येष्ठ नेते त्यांना असं म्हणायचे की सत्तर रुपये तुमच्याकडे तुम्ही शंभर रुपयाचा खर्च कसा करतात.
तर हेच तर खरं महत्त्वाचे. ज्याच्याकडं सत्तर रुपये त्यांनी शंभर रुपयाचा खर्च करून दाखवणं हे खरं महत्त्वाचं आहे. पवार साहेबांना पण समजलं पाहिजे की तुमच्याकडे शंभर रुपये दिल्यावर तुम्ही मग शंभर रुपयाचा खर्च करणार आहे. तुमच्याकडं पैसे नसताना सुद्धा तुम्ही खर्च करून दाखवला पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट आहे. मुळात असं काहीच नाहीये. सरकार या अगोदरच्या बजेटमध्ये ज्या ज्या योजना आपल्याला शेवटच्या अधिवेशनामध्ये लोकांपर्यंत राबवायच्या त्याची तरतूद करत असते. ही प्रत्येक योजना खाली तळागाळापर्यंत कशी पोहोचेल याचा अभ्यास अगोदरच केलेला असतो. आणि सरकार महायुतीचं येईल की महाविकास आघाडीचं येईल हे तर आपल्याला आज माहीत नाही. पण समजा महायुतीचं सरकार आलं नाही, महाविकास आघाडीचं सरकार आलं, ह्या ज्या घोषणा आज महायुतीच्या सरकारने केल्या त्या महाविकास आघाडीच्या सरकारला सुद्धा पूर्ण कराव्या लागतील. आता जे काही वीज बिल शेती पंपाचं या महायुतीने माफ केले, महाविकास आघाडीला सुद्धा हे जशीच्या तशी घोषणा राबवावी लागेल. महिलांच्या बाबतीत जो काही पंधराशे रुपये दरमहा त्या बजेटमध्ये घोषणा केली तर महाविकास आघाडीला सुद्धा त्याची तरतूद करावी लागेल. हा सरकार आल्यावरचा विषय. पण तुम्हाला याची भीती का वाटली की आम्ही जर सत्तेत आलो तर आम्हाला केंद्राकडून पाहिजे तशी मदत होणार नाही, मग आम्ही हे शेतकऱ्यांचं वीज बिल कसं माफ करू, घोषणा तर तुम्ही करून जाणार आहे आणि मग आम्ही या महिलांना पंधराशे रुपये कुठून द्यायचे? खरी भीती शरद पवारांची ही आहे की आपण जर सत्तेत आलो तर केंद्रामध्ये आपली सत्ता नाही आणि मग केंद्राचं डबल इंजिन महाराष्ट्राला मिळणार नाही. आज जे महायुतीला डबल इंजिनचा फायदा होतोय तो केंद्रातल्या सत्तेमुळे होतोय. ही चिंता सुद्धा शरद पवारांची अगदी योग्य आहे. पण मग शरद पवारांनी हा जरी कधी विचार केलाय का की लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये राहुल गांधी अगदी खटाखट खटाखट जी काही पैशाची वाटप करत होते किंवा लोकांना सांगत होते की निकालाच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये या, काँग्रेसच्या कार्यालयामध्ये या, अक्षरशः लोकांचे गोरगरिबांचे फॉर्म भरून घेतले. आणि राहुल गांधी प्रत्येक भाषणामध्ये सांगत होते की महिलांना आठ हजार पाचशे रुपये दरमहा मिळतील, निवडणुकीचा निकाल काहीही लागो, काँग्रेस तुम्हाला महिलांना आठ हजार पाचशे रुपयाची गॅरंटी देते. आणि हे गॅरंटी कार्ड वाटण्याचं काम सुद्धा काँग्रेसनी केलं, त्याच्यासाठी अधिकृत ऑफिसेस उघडले होते, लोकांनी लाईन लावून तिथं अर्ज भरले, गॅरंटी कार्ड घेतले. खरं तर शरद पवारांनी राहुल गांधींना हा प्रश्न त्यावेळेस का विचारला नाही की तुम्ही हे आठ हजार पाचशे रुपये दरमहा देशातील महिलांना देणारे, वर्षाला एक लाख रुपये तुम्ही खटाखट देणारे, याची आपल्याकडे काही तरतूद आहे का? ते बाकी राहुल गांधींना शरद पवारांनी विचारला नाही. मग राहुल गांधी काय डोंबाऱ्याचा खेळ करून पैसे आणणार आहे? करोडो रुपये, अब्जावधी रुपये तुम्ही खटाखट वाटणार आहे. तुम्ही ही पैशाची तरतूद तुमची काय आहे? तुम्ही सत्तेत येणार आहे नाही येणार आहे हे तुम्हाला माहीत नाही. मग ही पैशाची तुम्ही जी काही खैरात तुम्हाला मांडायची आहे किंवा लोकांना वाटायची आहे, याच्यासाठी तुम्ही काय केले? मग जो प्रश्न अजित पवारांना किंवा महाराष्ट्र सरकारला शरद पवार विचारताय की तुमच्याकडे सत्तर रुपये आणि तुम्ही शंभर रुपये खर्च कसा करू शकतात, खरं तर शरद पवारांना हे पण समजायला पाहिजे की कमीत कमी अजित पवारकडे सत्तर रुपये सुद्धा आहे, राहुल गांधींकडे एक रुपया नसताना राहुल गांधी देशातील महिलांना एक लाख रुपये खटाखट वाटत होते. एक रुपया नसताना तुम्ही एक लाख रुपये वाटू शकतात आणि अजित पवार बाकी सत्तर रुपये असताना शंभर रुपये वाटू शकत नाही. हे लॉजिक शरद पवारांनी कधीतरी लोकांना समजवलं पाहिजे. म्हणजे आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट, आपल्याला खोटं नॅरेटिव्ह, खोटं बातम्या, खोट्या या सगळ्या गोष्टी पसरून आपल्याला खासदार निवडून आणायचे. मग खासदार निवडून आल्यावर बाकी आपण देऊ शकत नाही, मग बाकी रडारड करायची, बोंबाबोंब करायची की मोदी आम्हाला पैसे देत नाही, आम्ही काय देऊ शकतो. खरं तर या गोष्टी काँग्रेसला आणि काँग्रेस बरोबर असलेले या सगळ्या घटक दलांना समजलं पाहिजे की खोटं जास्त दिवस चालत नाही. ज्या प्रकारे एक लाख रुपयाची गॅरंटी किंवा एक लाख रुपयाचे कार्ड काँग्रेसने आणि ह्या सगळ्या इंडी आघाडीतल्या लोकांनी वाटून त्याचा लाभ घेतला आणि मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची मतं लाटली. खरं तर यांनी यांच्या प्रॉपर्ट्या विकून त्या ज्या लोकांना त्यांनी कार्ड वाटले त्या लोकांना पैसे दिले पाहिजे होते.
पण जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकून सत्ता मिळवली आणि उलट प्रश्न जो विचारला जातोय तो अतिशय घातक आहे. तेव्हा ह्या लोकांना त्याचं काही घेणं देणं नाही. आपण फक्त म्हणतोय ती सगळं आपलं बरोबर आणि मोदींनी किंवा मोदींच्या बरोबर असलेल्या पक्षांनी काही गोष्टी सांगितल्या त्या त्या धादांत खोट्या, हे पसरवण्याचं काम शरद पवारांनी उद्धव ठाकरेंनी केलेले. यांना यांच्या काळामध्ये आता जर हे उद्धव ठाकरे पण अडीच वर्ष मुख्यमंत्री होते, यांचं काय म्हणणं आहे की जे काही वीज बिलाचा प्रश्न किंवा वीज बिल माफ केलंय याची घोषणा फसवी आहे, या थापा आहे. अडीच वर्ष जे काही तुम्ही सरकारमध्ये बसले, अडीच दिवस सुद्धा मंत्रालयात गेले नाही, तुम्हाला ही पण घोषणा तुम्ही करू शकत होते. वीज बिल तुम्ही शेतकऱ्यांची अडीच वर्षात तुम्ही सरकारमध्ये होते, तुम्ही का माफ केले नाही? म्हणजे तुम्ही काहीच करायचं नाही, तुम्ही जनतेला काही द्यायचं नाही, शेतकऱ्यांना काही द्यायचं नाही आणि ज्यांनी दिले त्यांना बाकी तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं खोटं आहे, हे थापा आहे, हे असं आहे, हे दाखवायचं. हा धंदा अगदी आता जुना झालाय. लोकांच्या पण लक्षात आले की ही गोष्ट जास्त दिवस चालत नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये जनता कोण खरं बोलतोय कोण खोटं बोलतोय, सरकार कोणाचंही येऊ द्या, उद्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तरी महाराष्ट्रामध्ये ज्या काही सरकारने घोषणा केल्या, कर्ज माफीची असेल किंवा वीज बिलाची असेल, अजून महिलांच्या बाबतीत असेल, महाविकास आघाडीला सुद्धा त्या पूर्ण कराव्या लागतील. आणि महाविकास युतीने ज्या काही घोषणा केल्या तर त्यांचा तर प्रश्नच नाही, त्यांनी तर स्वतःच घोषणा केल्या, ते पूर्ण करतीलच. पण याची भीतीच खरी शरद पवारांना आणि उद्धव ठाकरेंना आहे की उद्या आपलं सरकार जर आलं तर याच्यासाठी तरतूद कशी करायची. आपल्याकडं तर आता छदाम नाही, रुपया नाही, पण उद्धव ठाकरेंना असं वाटतंय की या घोषणा अजित पवारांनी करायला नको होत्या, उद्या आपण अडचणीत येऊ, लोक म्हणतील अजित पवार आम्हाला पैसे द्यायला तयार होते, वीज बिल माफ करायला तयार होते, तुम्ही का करत नाही, मग पब्लिक तुमच्यावर रागवेल. ह्या सगळा प्रकार राजकारणात होईल. जसं राहुल गांधींनी लोकांना फसवलं लाख रुपयाला, तसं तुम्हाला फसवायचं असेल तर जनता परत कधीतरी तुमचा बाजार उठवल्याशिवाय राहणार नाही. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.